हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? बरेच असाल आणि बरेच असायला पाहिजे. तर मी छावा मराठी पिक्चर आला आहे महाराजांचा, कोणी कोणी बघितला आहे आणि मला बघायला जायचं आहे, म्हणून मी म्हणजे नाही का मुलाच्या मागे लागलेली आहे की तू पण चल, आपण दोघं जाऊया. तर तो म्हणतो की मी मोबाईलवरती बघतोय आणि मला नको यायचं आणि मला छोट्या स्क्रीनवर नाही बघू वाटत. खरंच फ्रेंड्स, म्हणजे जेवढे बी महाराजांचे पिक्चर असतात ना, मी टॉकीजला जाऊनच बघते. तर मी त्याला म्हटलं थिएटरला जाऊया आपण आणि तू बुकिंग कर, आपण दोघंजण जाऊ म्हटलं, तुला ज्या वेळेला वेळ असेल त्या वेळेला जाऊ, मग मी माझं कसंही ॲडजस्ट करेन. पण तो एकटी जा, मला नको असं म्हणत आहे. तर बघू आता, आला तर जाईल, नाही आला तरी पण मी जाणार. त्याच्यासाठी मी कशाला हे करू, कारण तो माझ्या, मी जर नाही म्हटलं तर तो थोडी ना कुठलं काम बिना करता राहणार आहे, बरोबर ना. तर आता मुलं येतील ना येतील, असतील ना असतील, तर आपण त्यांच्यासाठी काही गोष्टी मिस नाही करायच्या. आपल्याला वाटलं की जावं तर जायचं, आपल्याला वाटलं काही करावं तर करायचं. परंतु मी माझं काम केलेलं आहे, मी त्याला बोललेली आहे चल म्हणून, पण तो येत नाही आहे आणि स्पष्ट सांगतोय की तू जा आणि मी मोबाईलवरती बघतो. आणि तो मोबाईलवरती खरंच खूप सारे पिक्चर बघतो मोबाईलवरतीच, पण मला नाही आवडत छोट्या स्क्रीनवरती बघायला, म्हणून मला जायचं आहे थिएटरला. तर बघू, जर मी गेले तर तुम्हाला नक्कीच सांगेल आणि मी ब्लॉग पण बनवेल तिथं की मी गेले होते किंवा तो कसा आहे आणि मी तो पिक्चर कसा आहे. आणि महाराजांचे पिक्चर म्हटल्यानंतर तर तुम्हाला माहिती आहे खूप छान असतात, आदर्श घेण्यासारखे असतात, पण आदर्श घेत नाही. ह्याच गोष्टीचं मला जास्ती दुःख आहे. महाराष्ट्रात राहूनसुद्धा मला खरंच खूप दुःख आहे की लोक त्यांचा आदर्श घेत नाही. तर नाचणारीला सुद्धा साडी चोळी देऊन बहिणीचा मान देऊन पाठवणारा माझा राजा, त्यांची खरंच खरंच पुन्हा एकदा जन्माला येण्याची गरज आहे, खरंच गरज आहे. कारण ना थोडे तरी गुण असावेत, पण नाही आहेत आजकालच्या ह्याच्यामध्ये, तर नाहीच आहे. पहिले एवढं नव्हतं, खरंच नव्हतं, पण आता खूप भयंकर वातावरण झालेलं आहे आणि खूप विचित्र झालेलं आहे <clears throat> महिलांसाठी, मुलींसाठी. आणि मी वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगत असते की महिला आणि मुली सुरक्षित नाही आहेत आणि त्यांनी सुरक्षित राहण्यासाठी खूप स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. परंतु विचार करा ना, मी एवढी ही असून किंवा मी एवढं हे करत असून सुद्धा मला एवढा त्रास होत असेल किंवा माझ्यावरती एवढ्या वाईट नजरा असतील, तर मी एक विचार करते की बाहेर फिरणाऱ्या मुली असतात, कॉलेज करतात, शिक्षण करतात, ह्या मुलींवरती किती वाईट नजरा रोज पडत असतील. आणि बऱ्याच मुली सोशल मीडियावरती आहेत. मी तर मेहरबानी मानते फ्रेंड्स, मी खोटं नाही बोलत. माझी मुलगी ना कदाचित तिचे बघा किती, तिनं कदाचित 3 वर्षापूर्वी व्हिडिओ म्हणजे नाही का, मी खूप तिच्या मागं लागायचे, किती मुली व्हिडिओ बनवतात वगैरे. माझ्या आयडीवरती मी तिचे व्हिडिओ बनवून टाकायचे तर इन्स्टावरती. पण तिचं इन्स्टा अकाउंटसुद्धा नव्हता. तिनं आता खोलले तर प्रायव्हेट केलेलं आहे. ती फक्त त्याच्यावरती व्हिडिओ बनवते, दोघं नवरा बायकोचे असतात ते पण फोटो वगैरे किंवा काही असे. आणि ती तिला स्टेटस, व्हॉट्सअपचा स्टेटस ठेवायचा नाद आहे, फक्त व्हॉट्सअप यूज करते बघा ती. कुठल्याही ह्याच्यावरती म्हणजे ॲक्टिव्ह नाही आहे आणि तिला त्यासला शोक नाही आहे. आणि तिला मी तेव्हा खूप मागे लागायचे, तर ती एखादा दुसरा व्हिडिओ बनवायची खूप मुश्किलीनं. आणि आता तर तुम्हाला सांगते, ती व्हिडिओ काढले, फोटो काढला तरीसुद्धा ती असं मला शेअर नाही करू देत. म्हणजे आता तर बोलतच नाही आहेत आम्ही, सोडा. पण जेव्हा ती म्हणजे लग्नाच्या पहिलं मी जेव्हा बी तिच्यासोबत आम्ही फोटो व्हिडिओ जी काही काढेल ना, ती पहिलं माझा फोटो नाही सोडायचा. म्हणजे तिला आवडतच नाही आहे का काय माहीत नाही आहे, काही मुद्दा आहे, पण आपण जबरदस्ती बी नाही करत, मी तुम्हाला खरं सांगते. आणि माझ्यासारखीच माझ्या मुलाला आवड आहे की त्याला आवडतं रील्स बनवायला वगैरे सगळं आवडतं तो आणि मी. आणि तिचा म्हणजे नाही का माझा पार्टनर आणि ती माझी मुलगी, हे दोघं खूप वेगळेच आहेत. म्हणजे हे सोशल मीडियापासून लांब आहेत, त्यामुळे ते कुठलेही हे करत नाही आहेत, बनवत नाही किंवा काही नाही. व्हॉट्सअप फक्त यूज करतात. तर मला आज कुठेतरी जाऊन वाटते की मला ह्या कमेंट्स बघून ना कुठेतरी जाऊन वाटते की यार बरं झालं ती सोशल मीडियावरती नाही आहे, नाहीतर तिला जर कमेंट्स अशा आल्या असत्या तर ते वाचून मलाच टेन्शन आलं असतं आणि मीच खूप सारे प्रॉब्लेम्स ही केले असते, म्हणजे नाही का खूप वैताग झाला असता. तर ती मनानेच त्या गोष्टीसाठी हुशार आहे, ह्याच्यासाठी मला ठीक वाटलं ते. तर मला सांगायचं आहे की ज्या ज्या मुली सोशल मीडियावरती आहेत त्यांना कमेंट्स जर अशा येत असतील तर त्यांची काय मानसिक अवस्था होत असेल, बरोबर ना? तर जे असे घाण कमेंट्स करतात ना ते मानसिक रोगी असतात तो, त्यांना एक प्रकारचा रोग असतो घाण करायची. ते राक्षस असतात बघा, कुठला राक्षस होता महाभारतातला जे द्रौपदीला म्हणला होता माझ्या मांडीवरती बस, तो राक्षस, त्याची वासना कशी होती? द्रौपदीला किती घाण नजरेनं बघायचा. असंच काही हे असे घाण असतात. त्यांची वासना फक्त घाण असते, म्हणून ते घाण बोलत असतात. स्वतःच्या आई बहिणी सोबतसुद्धा ही जातात अहो, स्वतःच्या आई बहिणीला सुद्धा सोडत नाही, असे असतात हे. तर ते बाकीच्यांना काय सोडणार? अशा लोकांपासून सावध राहा. अशा पागल लोकांपासून सावध राहा. ह्यांची जागा खरं तर मेंटल हॉस्पिटलमध्ये असते, पण ते असेच इकडे तिकडे वाईटीवरती फिरत असतात मोकार. एक दिवस गाडी येणार आहे यांच्यासाठी आणि सगळे पिंजऱ्यात बांधून घेऊन जाणार आहे. तुम्ही म्हणता आज काय चाललंय मॅडमचं, खूपच ही चाललंय. नाही, खरंच मला आजकाल असंच वाटत आहे की जे फिरून फिरून काहून आपण अशा घाण लोकांसाठी शी थू नाही बोलायला पाहिजे, थुकायला पाहिजे यांच्या तोंडावरती. त्यांची ती पण लायकी नाही आहे, थुकण्याची पण लायकी नाही आहे. आपण त्यांच्या तोंडावरती थुकावं तेवढी पण लायकी नाही आहे, तर आपण त्यांच्याविषयी बोलावं हे कशाला लायकी पाहिजे, बरोबर ना? तर नाही बोलायचं. तर चला, मला कुठल्या विषयावरती बोलत होते मी, जरा सांगा, आठवण करून द्या. हां, तर एका ताईने मला विचारलं होतं की तू कुठला कलर करते केसांना. मी तसं तर तिला कमेंट्स बी केलेली आहे, पण तरी पण मी सांगते की ताई मी कुठलाही कलर करत नाही आहे, मी फक्त मेहंदी लावते, निशा मेहंदी, ती पण ब्राऊन शेडमधली, ब्लॅक नाही. तर मी फक्त मेहंदीच यूज करते. एकच वेळा कलर केला होता आणि त्या कलरनी माझे केस खूप व्हाईट झाले, म्हणून हे बघ असे इथं व्हाईट झाल्यात माझे केस काही काही, आणि बऱ्याच प्रमाणात झाल्यात, ती पण सांगते तुला. म्हणून ना जर तू तुझे कदाचित आता थोडी स्टार्ट असेल तर कुठलाही कलर करू नको, कलर केमिकल कलर करूच नको. मेहंदी यूज कर. आणि मेहंदीनं तुला वाटतात ना ड्राय होतात, तर ज्या वेळेला तू मेहंदी धुशील त्याच वेळेला बाथरूममध्येच ओल्या केसांना तेल लावायचं आणि वरतून पाणी, आणखीन कोमट पाणी टाकायचं. मग बघ केस तुटणार नाहीत, सॉफ्ट होतील, ड्राय पण होणार नाही आहेत. तर हे कर आणि खूप खूप छान कलर येतो त्या मेहंदीनं, त्याच्यामुळं गरज पण नाही पडत तुला काय कलर करायची. पण ब्राऊन शेड यूज करायचा, ब्लॅक नाही करायचा. ते ब्लॅक काहीतरीच दिसतो कावळ्यासारखा, मला नाही आवडत तो ब्लॅक कलर, मला ब्राऊन शेडच आवडतो. किंवा बरगंडी पण असतो, पण आता तो बरगंडी कदाचित बंद झाला आहे, तो भेटतच नाही आहे. बरगंडी किंवा ब्राऊन हे दोन्ही जर शेड तुला ईशामध्ये भेटले तर तू ईशामध्ये केमिकलवाली पण आहे, ती नको करू, मेहंदीच लाव, मेहंदीच लावायची.
तर ताई, तुला सांगितलं मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर. आणि एका ताईने मला माझ्या वॉचची लिंक मागितलेली आहे, पण ताई मला तुला सांगायचं आहे गं, मी ऑनलाईन नाही आहे ती वॉच घेतलेली, शॉपमधून घेतलेली आहे. तर प्लीज सॉरी, माफ कर. कारण ना मी जर ती ऑनलाईन घेतली असती तर मी तुला लिंक टाकली असती. मी त्यावेळेला म्हटली नंतर देते, पण मला नंतर आठवलं की यार मी ती तर वॉच ह्याच्यामधून शॉपमधून घेतलेली आहे, त्यामुळे तुला त्याची लिंक नाही देऊ शकत. परंतु तू पण कुठल्या म्हणजे नाही का असं आसपास शॉप असतील ना, तर शॉपमध्ये नक्कीच तुला ती वॉच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. छोटे छोटे ब्लॉग बनवू का मी, तुम्ही मला जरा कमेंट्स करून सांगा की जास्त मोठे नको, 20 मिनटाचे 15 मिनटाचेच ब्लॉग बनव. तर मी तसेही बनवून, तरी पण मी 25 मिनटाच्या असतात तेच बनवते, पण तुम्ही जर सांगितलं तर मी आणखीन कमी करण्याचा प्रयत्न करेन. तर मला तुम्ही सांगा की कशा पद्धतीचे पण बनवू हे पण सांगा. आणि मी तुम्हाला राहिला प्रश्न की बाहेरचा ब्लॉग दाखवणार आहे आठवड्यातून एक, तर मला आणखीन पण जमलेलंच नाही आहे बाहेर जायला. मी नक्कीच ट्राय करणार आहे तुमच्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. जगा, जगू द्या. तर बाय बाय.